इयत्ता दहावी मधील गणित भाग दोन मधील सराव संच वन पॉइंट वन पाहणार आहोत. त्यातील पहिले एक्झाम्पल पाहू. एका त्रिकोणाचा पाया नऊ आणि उंची पाच आहे. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा आणि उंची सहा आहे. तर त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. आता उकल पाहू. पहिला त्रिकोण एबीसी मानू. त्याचा पाया B one is equal to नऊ आणि उंची H one is equal to five. तर दुसरा त्रिकोण पी क्यू आर मानू. त्याचा पाया B two is equal to ten आणि उंची H two is equal to six. जसे की आपणास माहीत आहे, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्या त्रिकोणांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तराइतके असते. म्हणून area of triangle A B C divided by area of triangle P Q R is equal to B one into H one divided by B two into H two. आता यामध्ये वरील व्हॅल्यूज पुट करू. बी वन नऊ आहे आणि एच वन पाच आहे. बी टू टेन आहे आणि एच टू सिक्स आहे. म्हणजेच is equal to nine into five divided by ten into six. पाच एके पाच, पाच दुनी दहा, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ. म्हणजेच is equal to three into one divided by two into two. म्हणजेच is equal to three divided by four. म्हणजेच त्या दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर बरोबर थ्री एस टू फोर.